जो वॉचमन है रहता है कंपनी के गेट पे वो ड्राइवर से दादी करता है तो इसके आपने मांग ये है कि भाई मरते हुए आदमी को छोड़ते जाना ये कोई ऐसा नियत नहीं है अगर पंजाब का बंदा अगर तमिलनाडु में गया तमिलनाडु का महाराष्ट्र है तो अरे ड्राइवर के लिए अठारह पगड़ जाति में से एक पैदल देखो मैडम खाली ट्रैफिक जाम मत करो तो

आम्हाला काही घेणं देणं नाही पण तू नेला तर तुझा फायदा आम्ही घेणार सात लाख रुपये आमच्याकडे घालणार हे सारखं धोरण आहे आणि याचा कडाडू सर्व स्तरातून विरोध व्हायला पाहिजे धन्यवाद जय संत ऑल इंडिया के सभी ड्रायव्हर भाई विनंती आहे अपना आंदोलन आज 10 तारीख से शुरू हो गया है आज कितनी तारीख है 10 तारीख 10 तारीख से आंदोलन शुरू हुआ अगर सरकार ने दो तीन दिन के अंदर कुछ अफवाहें फैलाई जाएंगी क्या ड्राइवर संगठन का आंदोलन पीछे ले लिया गया है वही अफवाह के ऊपर विश्वास पूरी किसने भी रखने का नहीं एक दूसरे को बोलने गए जब तक अमित शाह मोदी ये मीडिया पर जैसी आ गए के बोले क्या ये कानून लागू हो गया वैसी जब तक कोई बोलेंगे नहीं तब तक कोई ड्राइवर भाइयों ने इस अप पर विश्वास रखना नहीं चाहिए और दूसरी बात अपने आंदोलन के साथ में अपने को भी हर जगह पर हर ड्राइवर भाइयों को जाकर बोलना है वो रिक्शा वाला रहो या ट्रक वाला रहो सभी को जाके बोलना है कि हर चौक में जाके बोलना है भाई उससे झगड़े मत करो उससे कुछ मत करो उससे गाली गलच मत करो उसको समझा के बोलो क्या जेल में रहना है या घर पर रहना है इतनी मेरे आप सब ड्राइवर भाइयों को विनंती है और आंदोलन के अंदर सभी कोई पार्टी का रहो या किसका रहो ड्राइवर भाइयों का अगर आंदोलन है उसमें जाके आप सभी सपोर्ट करो ऐसा नहीं है कि हम जय संघर्ष वाहन चालक संगठन के तरफ से हम बोलेंगे कि हमारे साथ में जाओ कोई भी ड्राइवर भाई आज आपने को एकजुट होना जरूरी है अगर अभी नहीं तो नहीं। कभी नहीं ड्राइवर एकता जिंदाबाद अभी नहीं तो कभी नहीं संजय हजार सर तुम आगे बड़ो। हम मुलाकात दी ली मैं स्वतः संगित लो की ॲक्सिडेंट झाल्यावर पूर्वी ज्या पोलीस पोलिस पुली पंचनामा करणाऱ्या पोलिसाला पाच हजार रुपये द्यावा लागत होते आरटीओला पाच हजार रुपये द्यावं लागत होते सरकारी वकलाला पाच हजार रुपये द्यावा लागत होते त्याचा जामीन होत होता आता तुमचा आकडा झाला सात लाखाचा तर त्यांचाही जरा अपेक्षा वाढणारच ना मग पाच चाळीस ते पंधरा मागन पंधरा तीस मागन अजून जरा मालदार पार्टी वाटली बघ ड्रायव्हर मोठा छेल्ले बिल्ले साखळ्या वगैरे हे त्याच्याकडे पन्नास हजाराची मागणी होऊ शकते एक लाखाची मागणी होऊ शकते म्हणजे हित प्रशासनाने केंद्र सरकारने या लोकायला सरण्यासाठी अजून एक नवीन करून निर्माण केलं तुम्ही अपघात झाल्यावर ड्रायव्हरला फाशी जरी शिक्षा केली आणि जन्म ठेपीची जरी शिक्षा देऊ तरतूद केली फरक पडणार नाही कारण हे जाणून बोलून घडवणार करतेच नाही ना जाणून बोलून करणार काय कृती अ आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये विविध मोर्चे काढलेले आहेत तर आणि जे संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था प्रणित जय संघर्ष वाहन चालक संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेनी त्यांना सर्वांना पाठिंबा दिलेला आहे रन अँड हिट हा कायदा सरकारने रद्द करावा आणि ड्रायव्हरच्या सुरक्षेविषयी विचार करावा असा आम्ही निषेध करतो या गोष्टी सोमनाथ गायकवाड जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थाप्रणीत जय संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष कायद्यानुसार सगळ्यांनी मोर्चाच आयोजन केलं मान्य श्री संजय अळोर साहेब मान्य संस्थापक उपाध्यक्ष सोमनाथ भाऊ गायकवाड आम्ही या आम्ही या मोर्चाला पाठिंबा देत आहोत आणि या हा कायदा लवकरात लवकर रद्द करा ही आमची मागणी आहे जय संघर्ष आपल्या प्रमुख प्रमुख मागण्या तर आमच्या दोन सतरा दोन हजार सतरा पासून आहे परंतु सध्या या सरकारने जो हिट अँड रन कायदा आणलेला आहे ज्याच्यामध्ये दहा वर्ष शिक्षा आणि सात लाखाची तरतूद आहे या कायद्याच्या विरोधात आम्ही आज आंदोलन ठेवलं होतं याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर मधील सर्व रिक्षा संघटना सहभागी होत्या आणि जे संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचा बी त्यांना पाठिंबा होता आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो होतो